भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी नागरिक मंचचे आंदोलन यशस्वी, मनपाचे लेखी आश्वासन, निष्क्रिय अधिकाऱ्यांना नोटीस. इचलकरंजी शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या त्रासाविरोधात इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने मनपाच्या मुख्य कार्यालयासमोर गुरुवारी ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ ठोस उपाययोजना करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. प्रशासनाकडून वेळेत कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशाराही दिला होता. सकाळपासून सुरू झालेल्या आंदोलनाची दखल घेत संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी मनपा प्रशासनाने लेखी पत्राद्वारे सध्या कार्यरत असलेल्या मक्तेदाराला नव्या निविदा प्रक्रियेपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय जाहीर केला. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. प्रशासनाने कुत्री पकडण्याची मोहीम तातडीने सुरू केल्याचे स्पष्ट केले. दरम्यान वेळेवर कारवाई न केल्याबद्दल आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार व मुख्य स्वच्छता निरीक्षक महादेव मिसाळ यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. चोवीस तासात खुलासा न दिल्यास पुढील कारवाई होईल असा इशाराही देण्यात आला आहे. आंदोलनकर्त्यांनी कामचुकार अधिकाऱ्यावर कारवाई करा, कुत्री लचके तोडत असताना प्रशासन गप्प का, सुस्त मनपा प्रशासनाचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणा देत महापालिकेच्या प्रवेशद्वाराला हादरवून टाकले. या आंदोलनात संजय होगाडे, उमेश पाटील, राम आडकी, दीपक अग्रवाल, शीतल मगदुम, अमित बियानी, राजू कोन्नूर, दिगंबर चिल्लाळ, नितीन ठिगळे, प्राचार्य ए बी पाटील, शशी सुतार, ध्रुवती दळवाई, संगीता आलासे, गोविंद आढाव, अजय रसाळ, दीपक पंडित, महेंद्र जाधव, घनश्याम भुतडा, बाळू भंडारी, संजय डाके, प्रमोद बावणे, संभाजी सूर्यवंशी, अभिजित कोने, अमित पटवा, अमृत पारख, विद्यासागर चराटे, संजय किल्लेदार, प्रकाश बोरा आदींनी सहभाग घेतला. M S fifty one news करिता मुबारक शेख.
भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त.
Today we are showcasing how
कारवाई, कामचुकार अधिकाऱ्यांची कारवाई. कायमस्वरूपी झाला पाहिजे.